होय मम्मी.
काय?
साप.
केवढा होता ग?
लय मोठा.
नाग होता का ना?
भिली का कधी ग? रडतच घरी आल्या चिंतू माऊ करत असती का मम्मी रडत? माऊ तिथं लय मोठा साप होता.
कसा दिसला विचार की तिला.
कसला होता?
पांढरा होता आणि थोडा काळा होता.
पांढरा पांढरा होता.
ती कसं असतं मासा असतो बघ, आणि त्याच्यावर होता.
पांढरा आणि काळा. हा. ते बिनपडकच घर आहे.
माशावानी.
म्हणलं मऊ होता.
काकू
मऊ होता. तू काय हात लावला का?
कोणाचं?
बघ, मऊ होता मम्मी. हात लावून बघितला?
नाही, मला भ्या वाटतंय सापाचं.
हम्म?
मम्मी, माझी गोंडी निघली हो खिपली.
तुझ्या अंगाला काटा आहे तुझ्या आणि कावीच्या.
अरे तिथे जवळ लय जवळ गेला का साप?
किती वाजले रे सोन्या?
किती लांब होता तुझ्यापासून?
अरे बिनपडक आहे, बंद पडक नाही बा झालं पडतो मी.
बिंद पडका ना हो, बंद पडका म्हण.
बिंद पडक.
पण तिला कातड आहे का?
मोठे किती वाजले रे?
कोणाचं काताड?
सापाचं.
काताड कुठे आहे आता?
अगं म्हणजे तिथं ग.
तिथे कुठं ग?
कुठं?
तू कुठं होते आणि साप कुठं होता सांग बरं.
हो, तू हिथं आणि हिथं साप.
मी त्या लाकडापाशी होते. हा.
मग खाटावर तर होता की.
आणि कसे ओरडत आलं ते विचार की.
कशी ओरडत होती का?
माऊ माऊ.
काय म्हणत होती तिथे? काय म्हणत होती?
ऍक्शन करून दाखव तू, माव माव कसं करत होता.
ऍक्शन करून दाखव ग, कसं साप होता आणि कशी तू होते. सर नाण्या.
मी इथं बसली होती, साप तिथं होता. वर मुंडकं घेतलं आणि मग मी दगड हाणलं, पळत पळत आले.
दगड आणला.
सापाला दगड हाणला.
कशी पळत आली सांग.
मग ते साप तिकडे गेला आणि मी पळत आले.
मी तर असतो ना दगड घातला असता, तिकडे पळला असतं तर मग करत बसला असतो.
हा, याला तर साप साप तिथं हाय कधी घरात इथं बाहेर निघली.
आणि ते साप कसा बघत होता तुला? इकडे ये जरा पुढे ये.
पुढे
साबण डान्स करून दाखव.
पुढे ये की. हां, अजून थोडं पुढं येत हिला सांग.
साप कसा बघत होता तुझ्या?
असं बघत होतं वर मुंडकं करून.
डोळं कसलं होतं त्याचं, चांगलं का घाण? एवढं मोठं होतं का?
आम्ही किती वाजले बरं का फोन मध्ये? ऐक की,
लय लांब कुठं होता एवढा.
तू कसं आली रडत सांग की, दाखव.
एवढं तू कशी पाय आपटत आली, रडत पळत आली का हसत?
आणि तिकडं तिकडं लांब उन्हात जाऊन दाखव बरं, चप्पल घालून जा.
रडत येते बघ.
बूट घातलेला.
जर का मधला
सरका मधनं तुम्ही.
मी बूट घातलेला.
हा, तो त्या तिथं एपर्सचा कागद पडला ना, तिथनं दाखव. साप कुठं होता, तू कुठं बसली होती ते दाखव अगोदर. कशी बसली होती ते दाखव. कशी म्हणजे कुठं बसली होती ते दाखव.
इथं बसली होती आणि तिथं साप.
केवढ्यावर साप होता?
तिथं कुठं होता त्या
स्कूटी पशी.
तिथं साप आणि वर मुंडकं केलं आणि तोंडातली जीभ काढली त्याने.
तोंडातली जीभ काढली.
म्हणजे असं केलं, असं केलं, मग इथनं मग पळत पळत आले अशी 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 अशी.
काय कर म्हणून आले माव.
रडत नव्हती का? रडत नव्हती?
काटा फुटत होतं माझ्या अंगावर.
अयो.
सरक की वाटणार का तू?
आणि रडत पण होती मी.
काय म्हणत होती ग?
माऊ
नुसती माऊ.
साप आहे तिथं.
मग मम्मी काय म्हणली?
कुठं आहे, कुठं आहे?
गेला का साप हुडकाय अजून? जायचं की.
त्या बिडका आहे का तिथं?
हम्म.
असं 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 त्या तिथल्या सापाकडे गेला.
कशाला भेटायला?
तिथला साप तर मारला.
असं होय, तू उठली आणि कावीच्या घरी गेली.
ऐक की मम्मी, पप्पाने त्या दिवशी नाग मारलेला ना, म्हणून ती साप बदला घ्यायला आला दीदीचा. पप्पा
हा, दीदी त्याचा बदला घेऊन दीदीने दगड हाणला की त्याला, हाय का नाही ग?
पप्पाचा बदला घ्यायचा होता, पण पप्पा त्याला मारून टाकत म्हणून दीदीचा बदला घ्यायला गेलं.
इथं बसले होते आणि दगडावर खेळत होते आणि ते साप दिसलं.
कुठे बसलेली पण तू? तू कुठे बसलेली? कुठे बसलेली तू? कसं दाखवते?
तिथं.
कशी खेळत होती तू?
आता सारखं दाखव.
अशी बसले होते आणि दगडावर खेळत होते.
कशी बसली होती?
मग सापाने वर मुंडकं केलं, मग असं आणून पळत आली.
सापाला लागला का दगड?
हा.
बरं नेम आहे तुला.
नेम आम्हाला हाणतंय.
अशी करून तसं नाही हाणलं, मी असं हाणलं.
अगं असं करत असेल.
आता त्या सापाला इतकं करूस तर ते
नाही, मी असं हाणलं, असं घेऊन
चिंगाट.
मग बुट घातलं.
बुटामुळे तिला पळाय बी येत नव्हतं, आहे का नाही?
पाण्यातनच कशी तर पळत आले.
पाणी कुठं होतं?
तिकडं तिथं.
ते तिथं माव कपडे धुत होते, तिथनं असं पाणी आलं. ते खडा आहे का तिथपर्यंत गेलं. तर मग मी तिथं बसली होती, मग साप आला आणि मग मी पळत आले त्या पाण्यातनं. मला कळतच नव्हतं कुठनं पळत आलो, कुठनं पळत येऊ. मग मी आली पाण्यात.
जायचं का साप हुडकाय? घाल चपल्या.
बयातच.
एवढा होता ह्या पायपा एवढा होता का?
म्हणजे ह्याला मोठा.
ह्या आपल्या
एकदा हनुमान जयंती होती मम्मी.
ह्याच्यापेक्षा गप.
नाही, ते आहे का लोखंड, त्याच्यावानी होता.
हा.
लोखंडावणी.
ह्याच्या एवढा ह्याच्या ह्या एवढा म्हणायचे.
हा, नाही, ते लोखंड आहे ह्याला.
आता तुला कुठलं लोखंड दिसायला? मला दिस डेरापाशी का?
हाय ते झाडा माग. हा.
मग मग मी पळत आले पाण्यात.
किती वेळा?
त्याची जीभ कसल्या कलरची होती? इकडे ये.
लाल. आपली जीप कशी आहे तसली.
असले आपल्या तुझ्या एवढी होती का जीभ त्याची?
आहा.
इकडे या की, इकडे येऊन, इकडे येऊन सर.
एवढी ढुंगी फाटली होती.
फाटली होती मधनं.
फाटली
अरे
इकडे या, इथं इथं छोकली देते पैसे.
फाटली होती बदना अशी. मग त्याने फुस केला.
आवाज आला का तुला?
मग
फाटली होती जीप त्याची.
बघ.
शिवायची की आपण, आपल्याकडे मिशन पण आहे. बोला त्याला, म्हणा तुझी जीप शिवून देतो ती पण फ्री मध्ये.
बा ए ए दिदे, डबरी होती का हाडकुडी?
हडकुडी.
हाडकुडी.
मम्मी, एकदा हनुमान जयंती होती तेव्हा तू काय म्हणलेली?
काय?
पप्पा तर हनुमान म्हणे दिसायला लागला.
मग काय झालं आता?
पेपर झाला का?
हं.
कोणचा झाला?
मग आता विचारूच नको बघ.
आगाई हे काय म्हणते ते, काय चित्रकलाचा राहिलाय मागे सगळे.
आज कोणतं झालं विचारलं तर चित्रकला सगळं.
अरे आज पेपर नव्हता.
संपलं का सगळं पेपर? सुट्ट्या कधीपासून आहे?
इंग्रजीचा राहिलाय शनिवारपासून सुट्ट्या.
आम्ही बी गेलतो शाळेत.
ते जाणार का आता तू तिकडं?
तुमचं नाही काय कौतुक.
नाही बाबा.
का जा की. ते साप वाट बघत असेल अजून, कधी येते बुंगी.
कशा?
असंच त्याला बघायला, त्याला दिसलीच नाही तू.
दिसली या.
म्हणून तर त्याने जीभ बाहेर
तेव्हा रात्र होते.
त्याने लय
काढलेली.
आय रात्र असं पाहिजे म्हणजे बुंगी दिसली नाही. फक्त कपडे दिसले आणि दात दिसला म्हणून
ते सापच भिवून पळायचा.
सापच भ्याला. अगं तिथे ते साप पळाला का?
साप घेऊन पळाला.
ते तुला भ्याला, तू नाही सापाला भेली, साप तुला भ्याला.
हा.
का ते आंध्रात तू कुठं दिसली तेव्हा कपडे दिसले.
अंधार हाय काय? अंधार हाय.
आंध्रात तवा.